हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्व ताईंचे, दादांचे, चिमुकल्यांचे आणि सर्वच यूट्यूब फॅमिलीचे मी नवीन सुरू केलेल्या नंदिनी संजय व्लॉग या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर थोड्या वेळात नणंदबाई येत आहे, त्यांच्यासोबत बाहेर जायचं आहे. ते आल्यानंतरचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते.
छान आहे.
तर ह्या माझ्या नणंदबाई आणि हे त्यांचे मिस्टर आम्हाला भेटण्यासाठी आले. बाईने माझ्यासाठी पेंडवडे आणले आहे, खूप छान आहे.
हावरीच्या हावरी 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 घातलेली आहे, लसूण कापून वाटून घातला आहे, हिरव्या मिरच्या घातल्या, कोथिंबीर घातली.
कशा केल्या होत्या? हां, पहिले काय केलं होतं?
आधी लसूण वाट कापून निसून वाटून काप बाजरी घेतली, थोडे तांदूळ घेतले, थोडे हरभऱ्याची डाळ घेतली, हावरी घेतली आणि मग नंतर लसूण घेतला, हिरव्या मिरच्या घेतल्या, कोथिंबीर घेतली, लसूण कापून घेतला, हिरव्या मिरच्या लसूण त्या पण वाटून घेतल्या, हावरी पण भाजून घेतली, ती पण वाटून घेतली, नंतर कोथिंबीर कापली, नंतर ते पीठ सगळं मिक्स करून एक गोळा बनवला, नंतर असं तेल लावून त्या थापटल्या, ते पीठ गिरणीतून दळून आणलं आणि मग तेच सगळं भाजून मग ते दळून आणलं, त्याचा एक गोळा बनवला, नंतर मग त्या अशा हातावर थापल्या, त्यानंतर एक तासाने उलटा पालटा केला, दिवसभर पूर्ण वाळून दिल्या.
काय काय घेतलं, काय काय होतं? हां, हं, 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 हं. आणि ते पीठ दळलं कुठं? घरीच का? हां हां. भाजलं का सर्व? हं, हं. गार पाणी वापरलं का गरम?
नाही, गार पाणी वापरलं, त्याच्यामुळं फार हाताच्या आग नव्हतं, पण खायला एकदम भारी टेस्ट लागली.
तळून खायच्या का भाजून?
तळून खाय पण खायला चालतात, भाजून पण खायला चालतात, त्याला पेंडवड्या म्हणतात.
याला का?
हां, खूप खाण्याला चव आहे.
अच्छा कलर अशी हां
हां, भारी आहे बरं का, छान दिसून राहिल्या.
हां, त्याला केलं का खाण्याला खूप त्याला त्रास भरपूर लागतो, टाईम लागतो, पण
असे ताट खाणी कर असे.
हां हां.
खाण्याला खूप भारी चव होते.
म्हणजे कष्ट भरपूर आहे पण खायला चांगलं आहे.
कष्ट भरपूर खायच्या. आता या प्रत्येक बाया करतच नाही, एवढा त्रास कोण देऊन करतंय.
आता रेडीमेड पाहिजे, इन्स्टंट लगेच.
हां, रेडीमेड पाहिजे. हां, आता हे जुनी पद्धत होती, पण माहिती होती म्हणून मी केली.
आपल्या आई होत्या तेव्हा करायच्या ना
आई आई होती तेव्हा भरपूर करायची. आईला हावरी पण व्हायची, चार पाच सहा पायल्या, लसूण राहायचा, हिरव्या मिरच्या घालायच्या राहायच्या, कोथिंबीर घरच्या राहायच्या.
घरची.
त्यावेळेस पहिले आई करायची, त्याच्यामुळे मी पण लक्षात ठेवून केलेलं आहे.
भारी आहे बरं का.
हं.
अशा रे याची रेसिपी करू बरं का आपण एखाद्या दिवशी.
हो, करू करू छान. आता त्याला रेसिपी करायची म्हटल्यानंतर आपल्या परत लसूण लावावं लागेल. लसूण लाव, वर लसणाची वल्ली पात लागते.
म्हणजे लसूणची ओली पात लागते का?
एक एक किलो हावरी घ्यायची, एक किलो हिरव्या मिरच्या घ्यायच्या, एक किलो बाजरी, पावशेर हरभऱ्याची डाळ, पाच पावशेर तांदूळ घ्यायचे, सगळं भाजून घ्यायचे, नंतर दळून आणायचे आणि नंतर मग एवढे दळून नंतर पीठ मळून घ्यायचं.
पुढच्या वर्षी करू. हां. हम्म. हम्म.
आपण जशा कोथिंबीरच्या दशम्या बनवतो तसं भिजून मळून घ्यायचं, नंतर हे बनवायचं.
हम्म. भारी हो, मस्त आहे.
हं. भाजून पण खायला छान लागतं, तळून खायला छान लागतं. त्याच्या खूपच तोंड तोंडाला फार छान चव येतात.
शुभमचे पप्पा आले का भाजी आणू?
हां, मग भाजून करून खाऊन पाहा फार.
थोड्याशा तळू, थोड्या भाजू.
हां, भाजून पण खा. त्याचे बाजरीची भाकरी संग खाल्ल्या तर फारच छान लागत आहे.
म्हणजे आम्ही लहान शाळेत असताना आमची आई खटल्यात होती, त्याच्यामुळे मग आम्हाला भाजून चुल्यावर लार राहायचं, त्याच्यावर भाजून आम्हाला तेच भाकरीवर कालवण राहायचं.
पहिलं नव्हतं एवढं काही, भाजीपाला नव्हता.
हे पहिले भाजीपाला नव्हता, त्याच्यामुळे एक लोणच्याची खाप आणि एवढं भाजून नेलं तर एक का भात झालं जेवण.
पहिलं असंच राहायचं ना,
असंच राहायचं. आता पण खाल्लं तर खूपच छान आहे.
म्हणजे पारंपरिक रेसिपी.
हा परंपरा रेसिपी, पण आता एवढं कोणतंच देऊन करते. माझी सूनबाई म्हणती का एवढं करताय, पण आपल्याला वाटतं आपल्याला आवडतं म्हणून आपण करायचं थोडंसं.
आता एवढं नाही, तिला नाही आवडत का?
तिला नाही एवढं त्यांना इंटरेस्ट, आपल्याला इंटरेस्ट आहे. माझ्या भावांना आवडतं म्हणून प्रत्येकाला करून चार चार पाच पाच दिल्या.
सर्व भावायला बनवलं थोडा थोडा.
हा, पाच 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 दिल्या. हां, चारही भावांना थोडं थोडं वाढलं.
आत्ताच नणंदबाई येऊन गेल्या, त्यांच्यासोबत मिस्टरच गेले. मा काही कारणामुळे मी नाही गेले. ओ ऐका ना,
हं?
तर डॉक्टरकडे गेलतो ना आम्ही मागा, तर डॉक्टर म्हणे तू आठ दिवस मैत्रिणींबरोबर आहे ना अलिबागला जाय, कोकण किनारपट्टीला जाय, असं फेर म्हणे.
हं. हं.
जाऊ का?
हं.
काय हो?
दुसऱ्या डॉक्टरकडे जाऊ आपण.
हट. तर हा संध्याकाळचा जेवणाचा मेन्यू: चपाती, पेंडवडी, सॅलेड, उसळ, थोडा बटाट्याचा किस, पापड चटणी. तर आमचे सर्वांचे जेवण झाले आणि इथेच मी आज माझ्या व्हिडिओची एंड करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नंदिनी संजय व्लॉग्स.